आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर भाजपमध्ये एक मोठा बदल घडतोय आणि ते म्हणजे भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदाचा खांदेपालट. चंद्रशेखर बावनकुळेंनंतर आता रवींद्र चव्हाण भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारतील आणि आज वरळी डोममधल्या कार्यक्रमात अगदी थोड्याच वेळात भाजपचे केंद्रीय नेते किरेन रिजिजू, मुख्यमंत्री फडणवीस आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत रवींद्र चव्हाण यांच्या नावाची अधिकृत घोषणा होणार आहे. त्यांच्या रूपाने भाजप महाराष्ट्र प्रदेशची धुरा पहिल्यांदाच एका कोकणी माणसाच्या खांद्यावर सोपवली जाणार आहे. कसा असेल त्यांचा कारभार, काय असतील त्यांच्या समोरची आव्हानं, हा या घडीचा प्रश्न आहे. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता रवींद्र चव्हाण यांची ही नेमणूक, त्यामागे भाजपचा विचार नेमका काय आहे तो सुद्धा समजून घ्यायची गरज आहे. ही वरळी डोम मधल्या भाजपच्या कार्यक्रमाची थेट दृश्य आहेत.
आपले केंद्रीय निरीक्षक किरण रिजिजू हे जेव्हा घोषणा करतील त्यानंतरची दहा मिनिटं आपल्याला खूप जल्लोष करायचा आहे.
रवींद्र चव्हाण या ठिकाणी पोहोचलेत.
त्या दहा मिनिटात आपल्याला खूप आनंद उत्सव साजरा करायचा आहे आणि तो प्रसंगाचा आपण सगळेजण साक्षीदार होणार आहोत. ज्यावेळेस किरण रिजिजू आपल्या नवीन अध्यक्षांची घोषणा करतील तो ऐतिहासिक प्रसंग आपल्याला आपल्या जोशपूर्ण उपस्थितीत साजरा करायचा असल्यामुळे आपली एनर्जी राखून ठेवा.
संपादक मृणालिनी नानिवडेकर आपल्यासोबत आहेत. मृणालिनी मॅम, रवींद्र चव्हाण यांचं नाव समोर येणं हे अपेक्षित होतं, भाजपचा काय विचार त्यामागे असू शकतो?
रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाला जिथे विस्तार करायचा आहे अशा मुंबई परिसरातले एक महत्वाचे नेते आहेत.
हो.
भारतीय जनता पक्षात जे आक्रमक नेते भाजपच्या वातावरणात मुरले आणि भाजपची भाषा बोलायला लागले, त्या पद्धतीने रिझल्ट देऊ शकले असे रवींद्र चव्हाण आहेत.
हम्म.
रवींद्र चव्हाणांबद्दल एक मी विषय सांगितला तरी आपल्या दर्शकांना सर्व स्पष्ट होईल. एकनाथ शिंदे जेव्हा बंडाच्या पावित्र्यात होते आणि गुजरातकडे निघून गेले होते तेव्हा भारतीय जनता पक्षातर्फे त्यांच्याशी संपर्क ठेवून त्यांच्या बरोबर जाऊन त्यांचे निरोप देणं आणि भाजपचे निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे काम करणारा एकमेव भाजपचा आमदार होता आणि तो म्हणजे रवींद्र चव्हाण. डोंबिवलीतलं हे नेतृत्व अठरा पगड जातींशी संवाद साधायचं, थोडाफार कायदा हातात घेणाऱ्या लोकांमध्येही त्या काळी त्यांची उठबस असायची आणि हळूहळू आता त्यातनं विकसित होत डोंबिवलीसारख्या एका सुसंस्कृत चेहऱ्याचा आमदार म्हणून निवडून येत त्यांनी स्वतःत अनेक बदल घडवून आणले आहेत. सार्वजनिक बांधकाम मंत्री या नात्यांनी त्यांनी मागच्या सरकारमध्ये एक उत्तम जबाबदारी पार पाडलेली आहे.
ते भारतीय जनता युवा मोर्चाच्या संपर्कातले आहेत, संघ परिवाराशी जवळचे संबंध आहेत आणि मुख्य म्हणजे भारतीय जनता पक्षांनी सध्या जे विस्तारवादाचं धोरण हाती घेतलेलं आहे ते पुढे नेऊ शकणारे ते फडणवीसांचे विश्वासू सहकारी आहेत.
हो. हम्म. आता त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पहिली सगळ्यात मोठी गोष्ट काय, पहिलं मोठं आव्हान त्यांच्यासमोर काय असणार आहे तर ते म्हणजे पालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका किंबहुना आपण बघूया, कारण ते प्रदेश अध्यक्ष असतील. ते आव्हान त्यांच्या ते कसं पेलतील, काय काय मोठी आव्हानं पक्षांतर्गत त्यांच्यासमोर असू शकतात या निवडणुका तोंडावर आहे ते पाहता.
एकतर सर्वात प्रथम म्हणजे त्यांची ही जी निवड झालेली आहे ती निवड सर्व गटांना मान्य झाली पाहिजे या दृष्टीने त्यांना प्रयत्न करावे लागतील.
हम्म.
लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला महाराष्ट्रातल्या मतदारांनी नाकारलं आणि विधानसभा निवडणुकीत केवळ काही महिन्याच्या आत भरभरून स्वीकारलं. त्यामुळे लोकसभेचे निकाल हा अपघात होता आणि विधानसभेचे निकाल हाच महाराष्ट्राचा सूर आहे हे दाखवण्यासाठी रवींद्र चव्हाणांना संघटनात्मक कामगिरी करावी लागेल. नम्रता, भाजप असा पक्ष आहे की जिथे संघटन मंत्री नावाचं एक अतिशय महत्त्वाचं पद असतं.
हो.
साधारणतः सगळे एका चळवळीतून हिंदुत्ववादाच्या धाग्यातून एकत्र आलेले आहेत.
हम्म.
त्यांना काही फारसं मिळालं नाही सरकारमध्ये की ते संघटन मंत्र्याला जाऊन स्वतःची व्यथा सांगायचे. आता असा संघटन मंत्री नाही, त्यामुळे बाहेरून आलेले लोक आणि पक्षातले जुने कार्यकर्ते यांच्यात उत्तम संबंध निर्माण करण्याचं आव्हान देखील रवी चव्हाणांना पेलावं लागणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात निवडणुकांची संधी मिळावी, लढायला पक्षांना आपल्याला समोर करावं असा मानणारा एक कार्यकर्त्यांचा मोठा वर्ग असतो.
हम्म.
त्याला असं वाटत असतं की आपल्यात खूप इलेक्टिव्ह मेरिट आहे, त्याच्यावर अन्याय केला, संधी मिळाली नाही की तो नाराज होतो. यावेळेला भाजपमध्ये बाहेरून आलेले लोकही खूप मोठ्या प्रमाणात आहेत.
हो.
अशा वेळेला नाराज लोकांच्या बंडाचा फटका बसू नये याची पण काळजी चव्हाणांना घ्यावी लागणार आहे.
त्यांचं जर राजकारण आपण बघितलं तर तुम्ही जसं सांगितलं ग्रासरूट लेवलपासूनचं आहे, म्हणजे भाजप युवा मोर्चापासून ते सक्रिय झालेले आहेत पक्षामध्ये, ते नगरसेवक आणि त्यानंतर आता थेट पक्षाचे प्रदेश अध्यक्षपर्यंत त्यांची ही मजल दर मजल करत त्या पदापर्यंत ते पोहोचलेले आहेत. कोकणी नेता अशी त्यांची ओळख आहे. मुंबई गोवा हायवेच्या संदर्भात बरेचदा पाहणी करून, इनिशिएटिव्ह घेऊन गणपतीच्या काळामध्ये रस्त्याच्या लेन्स चांगल्या करणं, खुल्या करणं, कोकणामध्ये त्यांचा प्रभाव खूप मोठा आहे. ह्या दृष्टीने कसं बघताय?
एकतर आपण थोडंसं पुन्हा मागे जाऊ.
हम्म.
ज्यावेळेला भारतीय जनता पक्षाला निवडून येऊनही सत्ता मिळाली नव्हती त्यावेळेला त्यांनी ज्या प्रदेशांमध्ये त्यांचं फार स्थान नाही अशा जिल्ह्यांवर लक्ष द्यायचं ठरवलं होतं.
हा. हम्म.
कोकण त्यातला पहिला महत्त्वाचा प्रादेशिक भूभाग होता.
हम्म.
त्या कोकणाची जबाबदारी रवी चव्हाण यांना दिली गेली होती. शिवसेना खूप जोरात कोकणात वाढली.
हम्म.
मुंबई खालोखाल शिवसेनेचं विस्ताराचं जे ठिकाण आहे ते कोकण आहे आणि मराठवाडा आहे, पण प्रामुख्याने कोकण आहे. त्या कोकणामध्ये शिवसेनेचे मतदार भाजपकडे यायला हवेत याची जबाबदारी रवी चव्हाणांवर सोपवली गेली होती.
हो.
आणि यावेळेला ज्या प्रकारे आमदार निवडून आलेले आहेत कोकण परिसरामध्ये ते लक्षात घेता त्यांनी ती लीलया पार पाडली हे स्पष्ट होत आहे. फडणवीसांचा शपथविधी झाल्यानंतर जेव्हा मंत्रिमंडळ तयार झालं त्यावेळेला त्यांना वगळलं गेलं होतं रवी चव्हाणांना. अनेकांना तो आश्चर्याचा धक्का होता, पण तेव्हाच असं ठरलं होतं की रवी चव्हाणांसारखा आक्रमक, पक्षाची माहिती असलेला ओरिजिनल भाजपाई हा प्रदेशाध्यक्ष होईल.
हम्म.
आता थोड्याच वेळात ती वेळ येते. आपण जो प्रश्न विचारला तो महत्वाचा होता, पण गोवा महामार्ग बांधताना रवी चव्हाणांना फार काही यश मिळालेलं नाही. अजूनही तो महामार्ग बांधला गेलेला नाही. अर्थात त्यात प्रशासनीय अनेक कारणं होती, काही कंत्राटदारांनी नीट कामं केली नव्हती, पण तो सरकारचा भाग वगळता रवी चव्हाण हे सर्वांशी गप्पा मारू शकणारे, पाठीवर हात ठेवू शकणारे नेते मानले जातात. फडणवीस हे हायली अकॅडमिक नेते आहेत, त्यामुळे जनतेशी संवाद, कार्यकर्त्यांशी संवाद हा भाग रवी चव्हाणांना बघावा लागणार आहे.
हम्म. तुम्ही जसं त्यांना पक्षांतर्गत जी काही आव्हानं आहेत ती नमूद केला, तशीच त्यांना महा महाविकास आघाडीमध्ये सुद्धा, माफ करा, महायुतीमध्ये सुद्धा त्यांना खूप आव्हानं असणार आहेत. विशेषतः अजित पवारांचा फ्रंट, एकनाथ शिंदेंचा फ्रंट सांभाळताना, आणि एकनाथ शिंदेंचा फ्रंट म्हणजे त्यांचा ठाण्यातला अगदी त्यांच्या कर्मभूमीच्या जवळचा फ्रंट आहे त्यांचा, तर हे आव्हान कसं पेलू शकतील ते, या आव्हानाकडे तुम्ही कसं बघताय?
एकतर आपण लक्षात घेऊ की एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाचे नेते, यात फडणवीस होते, अमित शहा होते, यांच्यातला बंडाच्या काळातला दुवा रवी चव्हाण होते.
हम्म.
पण एकदा बंड यशस्वी झालं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर रवी चव्हाणांनी त्यांच्या भूमिकेत बदल केला आणि शिवसेनेच्या म्हणजे शिंदेच्या विस्तारवादात भारतीय जनता पक्षाला तोटा होणार नाही याची काळजी घेण्याचं काम त्यांच्याकडे सोपवलं गेलं.
हम्म.
ते देखील त्यांनी अत्यंत उत्तम प्रकारे पार पाडलं.
आता लवकरच ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यात कदाचित एकनाथ शिंदे ठाण्यामध्ये, ठाणं तर एकनाथ शिंदेचा बालेकिल्लाच आहे, पण मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात जागा मागू शकतात.
हो.
शिंदे यांना उद्धव ठाकरे यांच्या सेनेपेक्षा जास्त मतं मिळाली पाहिजे ही भाजपची जबाबदारी आहे, कारण भाजपला एकनाथ शिंदे हेच शिवसेना हे दाखवायचं आहे. पण त्यांना अशी जागा देताना, अशी मदत करताना पक्षाचा विस्तार थांबणार नाही याची देखील काळजी रवी चव्हाणांना घ्यावी लागणार आहे.
हम्म.
हा एका अर्थाने काटेरी मुकुट आहे.
हो.
भाजपचं आजचं आक्रमक राजकारण जर पाहिलं तर ते घटक पक्षांना बरोबर तर ठेवतात, पण आम्ही मोठा भाऊ आहोत, आम्ही मोठा भाऊ आहोत याची जाणीव सतत देत असतात.
हम्म.
पश्चिम महाराष्ट्रातही यावेळेला भाजपला यश मिळालंय, पण तिथे अजितदादा यांना मानणारा मोठा वर्ग आहे. म्हणजे पवार साहेबांचे जे पाईक आहेत ते अजितदादांकडे सरकण्याची शक्यता खूप जास्त आहे.
हो.
गेल्या काही निवडणुकांमध्ये साखर कारखान्याची असेल किंवा स्थानिक असेल, अजितदादांनी भारतीय जनता पक्षाच्या लोकांना पराभूत करून स्वतःची प्रतिमा एक आक्रमक नेता म्हणून समोर आणली आहे.
हो.
दादांनाही काही क्रमांक दोनचा नेता जन्मभर राहायची इच्छा नाही, त्यामुळे या क्रमांक दोनच्या दोन उपमुख्यमंत्र्यांना त्यांच्या मर्यादेत ठेवणं हे देखील काम रवी चव्हाणांना करावं लागणार आहे आणि ते काम खरोखर कठीण आहे.
अजित पवारांचा फ्रंट किती प्रॉब्लेमॅटिक असू शकतो त्यांना?
ते असताना तुमच्याच बरोबरीच्या पक्ष
आणि सॉरी, तुम्ही बोलत होता, तुमचा आवाज कट झाला म्हणून मी पुढचा प्रश्न घेतला. अजित पवारांचा फ्रंट किती आव्हान असू शकतो आणि ते बॅलन्सिंग ते कसं करू शकतील?
ओके
जसं शिंदेच्या बाबतीत त्यांच्या बंडापासून ते दुवा म्हणून राहिलेले आहेत, अजित पवारांच्या बाबतीत काय?
शिंदेबाबत एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, एकनाथ शिंदे यांच्या प्रभावाचं जे क्षेत्र आहे तिथेच रवी चव्हाणांचं राजकारण आकाराला आलेलं आहे.
हो.
त्यामुळे एकनाथ शिंदेशी त्यांना वेळप्रसंगी प्रेमाने डील करता येतं, वेळप्रसंगी आव्हान देता येतं आणि मुळातच एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष हे एका वैचारिक विचारधारेने बांधले गेलेले पक्ष आहेत.
हम्म.
त्यांच्यात कितीही तू तू मी मी झाली तरी ती एका मर्यादा पलीकडे जाणार नाही असं आत्ता आपण म्हणू शकतो.
ट्रू.
अजितदादांच्या पक्षाची वैचारिक बांधणीच पूर्णपणे वेगळी आहे.
हम्म.
ते रेशीमबागेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तिथे अजूनपर्यंत गेलेले नाही. त्यांनाही पश्चिम महाराष्ट्राचा टापू आपल्या हातात राहावा असं मनातून वाटत असेल, त्यामुळेच विलास काका पाटील उंडाळकरांचा कराडमधला जो मुलगा आहे उदय उंडाळकर, त्याला अजितदादांनी स्वतःच्या पक्षात घेऊन टाकलं.
हम्म.
अशी पक्षांतरं मोठ्या प्रमाणात होती.
पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे तो भाजपला तुलनेने नवा आहे. मुंबईत भाजपचं काम आहे, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये असं डीपली गुंतलेलं जे काम आहे त्याला आव्हान देण्याची शक्ती पवार काका पुतण्यांमध्ये आजवर होती.
हम्म
आता पुतणे बाजूला झाली आहेत. बाजूला झालेल्या नेत्याचं अपील काही महाराष्ट्रभर नाही अजितदादांचं, पण ते एका विशिष्ट वर्गात अत्यंत लोकप्रिय नेते आहेत. ते जिल्हे आहेत नेमके Satara, Sangli, Kolhapur, नगर. तिथे भाजपला कसं वाढवायचं हे रवी चव्हाणांसमोरचं आव्हान असेल. बाहेरून आलेले काही लोक आज भाजपत आहेत, जसे विखे पाटील आहेत.
हम्म
विखे पाटलांची त्यांना मदत होऊ शकेल. सत्यजित तांबे ते कोणत्या पक्षात आहेत कळत नाही, पण काँग्रेस बरोबर तर नक्कीच नाही आहे. मग या सत्यजित तांबेच्या शक्तीचा विचार करून त्याला समवेत घेणं हे एक आव्हान आहे.
हम्म
आत्ताच्या भारतीय जनता पक्षाकडे आपण जर पाहिलं तर प्रत्येक मतदार आपल्याला येऊन कसं मतदान करेल त्यावर भाजप जोर देतो.
हम्म हम्म
त्यासाठीची बांधणी मजबूत आहे. पर बूथ कोणी काम करायचं या देखील ठरलेले नियम आहेत.
हम्म
पण या कार्यकर्त्यांना महामंडळ घोषित न झाल्यामुळे काहीच मिळालेलं नाही.
हो.
त्यामुळे ही मंडळी नेमकी किती काम करतील, त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्वतःचे काही गट स्थानीय आघाड्यांच्या नावाने समोर करतील, हे देखील चव्हाणांसमोरचं आव्हान आहे, ते त्यांना पेलावं लागेल.
यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे मावळते अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि आता होणारे आगामी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कार्यशैलीमध्ये कोणत्या अशा सिमिलॅरिटीज दिसतात, समानता दिसतात आणि कोणते विरोधाभास आहेत, कोणत्या वेगळ्या गोष्टी आहेत?
एकतर बावनकुळे आणि रवी चव्हाण हे दोघेही आक्रमक नेते आहेत. ही झाली साम्य स्थळाची बाजू.
हम्म
नव्या भारतीय जनता पक्षाला म्हणजे मोदी आणि शहांच्या काळातल्या भारतीय जनता पक्षाला असे आक्रमक नेते आवडतात.
हम्म
कदाचित प्रदेशाध्यक्षपदी या दोघांची निवड जी झाली त्याचा पहिला क्रायटेरिया हाच असेल. दुसरा, आता फरकावर बोलताना रवी चव्हाण हे Konkan, Mumbai, M M R परिसरातले नेते आहेत.
हम्म
बावनकुळे हे विदर्भातले नेते होते. खरं तर जातीय आधारावर बोलायला मला आवडत नाही, पण आजच्या राजकारणाची ती गत झाली असल्यामुळे बोलावं लागतं. बावनकुळे हे तेली समाजातले नेते आहेत, ओबीसी आहेत. रवी चव्हाणांचा जी जात आहे ती अत्यंत वेगळी आहे. ती मराठा समाजातली, महाराष्ट्रातली अत्यंत डॉमिनंट पक्षाची भूमिका आहे, जो चेहरा भारतीय जनता पक्षाला सध्या गरजेचा होता. दुसरं असं आहे की बावनकुळे हे उत्तम प्रशासक आहेत हे आता महाराष्ट्राला माहिती आहे. रवी चव्हाणांच्या प्रशासकीय जमेच्या बाजू अजून लोकांना कळायच्या आहेत. बावनकुळे हे अत्यंत वेगाने निर्णय घ्यायचे.
हम्म
कधी कधी असं वाटायचं की हा निर्णय चुकतोय की काय वेगाने घेतल्यामुळे.
रवी चव्हाण मात्र थोडंसं थंडा करको करके खाओ या प्रकारातले नेते आहेत.
हम्म.
बावनकुळे हे पण फडणवीसांचं प्रभाव क्षेत्र असलेल्या विदर्भातलेच होते.
हम्म.
रवी चव्हाण मात्र मुंबईचा भूभाग जो फडणवीसांना तसा नवीन आहे राजकीय दृष्ट्या अशा परिसरातून येत आहे.
हम्म. बर. रवींद्र चव्हाण यांचं देवेंद्र फडणवीसांसोबत असलेलं गुळपीठ, त्यांचे दोघांचे राजकीय दृष्ट्या असलेले संबंध हे किती फायद्याचे ठरतील? दोघांच्याही कार्यशैलीला कॉम्प्लिमेंटरी आहेत का ते?
भारतीय जनता पक्षाकडे आपण जर पाहिलं म्हणजे मी मोदी शहांचा भारतीय जनता पक्ष हा कायम वेगळा मानते. दोन हजार चौदा नंतर कुठेही काँग्रेसी धोरणाप्रमाणे प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्री याचा वाद ठेवायचा आणि त्या वादातनं त्या त्या पक्षावर अधिराज्य गाजवायचा असं भारतीय जनता पक्षाचं धोरण कधीच नसतं.
हम्म.
महाराष्ट्राबाबत तर ते अजिबात नाही. महाराष्ट्रात फडणवीस यांना पूरक ठरू शकतील असेच प्रदेशाध्यक्ष वेळोवेळी नेमले गेले. मुख्यमंत्री झाले त्याच्या आधी ते स्वतःच प्रदेशाध्यक्ष होते. त्यानंतर चंद्रकांत दादा पाटील जे अत्यंत महत्वाचे कार्यकर्ते आहेत संघ परिवारातले, मी कार्यकर्ते म्हणते आहे, प्रत्येकाचं मन राखायचं, तरुणांमध्ये काम करायचं, सर्वांशी उत्तम संबंध ठेवायचे या दादांच्या जमेच्या बाजू आहेत.
हम्म.
त्या बाजू लक्षात घेता त्यांना फडणवीसांना पूरक म्हणून प्रदेशाध्यक्ष नेमलं गेलं.
हम्म.
प्रत्येक प्रदेशाध्यक्षाला मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं, पण भारतीय जनता पक्षात अशा प्रकारच्या महत्वाकांक्षांना अजून तरी खतपाणी दिलं जात नाही.
हम्म.
त्यानंतर चंद्रकांतदादा पायउतार झाल्यानंतर जे बावनकुळे प्रदेशाध्यक्ष झाले ते देखील devendrafadnavis यांच्या जोडीला जोड देऊन खांद्याला खांदा लावून काम करणारे होते. आजही ते म्हणतात की फडणवीसांना मुख्यमंत्रीपदी आमचा पक्ष पोहोचवू शकला ही सर्वात मोठी उपलब्धी आहे त्यांच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या काळातली. आणि आता रवी चव्हाण जे फडणवीसांच्या दरबारातले महत्वाचे नेते आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर फडणवीसांनी डिलिव्हर करावं, पक्षाची संघटनात्मक बांधणी आणि काम करायला योग्य असा नेता आम्ही त्यांना देऊ असा केंद्राचा साधारणतः दृष्टिकोन आहे.
हम्म. हो.
आता याला अपवाद मुंबईतही दिसतोय, ज्या विषयावर आपण अजून आलो नाही, की जर आशिष शेलार हे भारतीय जनता पक्षाच्या निकषानुसार एक मंत्री एक पद यात बसत नसतील तर त्यांच्या जागी कोणाला नेमायचं हा एक महत्वाचा विषय झालेला आहे.
हम्म. हो.
असं म्हणतात की प्रवीण दरेकरांच्या नावाला devendrafadnavis यांची मान्यता होती. आता खरोखरच दरेकर यांना नेमलं जाणार का, किंवा बाहेरून आलेले दरेकर फडणवीसांना आपले वाटतात का? दरेकरांनी स्वयं पुनर्विकास वगैरे नागरिकांमध्ये चांगली धोरणं लाभवली आहेत, पण तिथे कुठेतरी मुख्यमंत्र्यांवर समांतर असं सत्ता केंद्र लादून वेगळी वाटचाल केली जाणार आहे का, आज सांगता येत नाही.
हम्म
पण प्रदेशाध्यक्षपदी मात्र फडणवीसांच्या भूमिकेला पूरक असलेलाच नेता नेमला गेला आणि फडणवीसांच्या कुंडलीतले जे भाग्ययोग आहेत त्यात हाही एक योग आहे की प्रदेशाध्यक्ष कायम त्यांच्या भूमिकेला मान्यता देणारा, त्यांच्याबरोबर त्यांच्या इच्छेनुसार काम करणारा होता.
हम्म
आता रवी चव्हाणांना मुंबई परिसर जास्त माहिती आहे, त्यामुळे मराठी प्रश्नावर ज्या प्रकारे गोची झाली मोर्चाबद्दल, तशी टाळता येण्यासारखे इनपुट्स प्रदेशाध्यक्ष या नात्यांनी ते कदाचित देऊ शकतील.
हम्म
कोकणाचा भाग फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाला नवीन होता, कारण तिथे शिवसेना निवडणूक लढवायची. तिथे देखील रवी चव्हाणांच्या अनुभवाचा भाजपला फायदा होण्याची बऱ्याच प्रमाणात शक्यता आहे.
हम्म
भारतीय जनता पक्ष कायम वेगवेगळ्या चेहऱ्यांना, तरुणांना संधी देत असतो, त्यातलंच हे अतिशय महत्त्वाचं नाव आहे. पुढे काय होत आहे, ते कशा प्रकारे काम करू शकतायत ते कळेलच.
नाही अगदी, आणि अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी किरेन रिजिजू, मुख्यमंत्री फडणवीस आणि इतर नेते उपस्थित येतील. अनेक नेते यायला सुरुवात झाली. आपल्याला चंद्रकांत पाटील दिसत आहेत, अशोक चव्हाण दिसत आहेत, नारायण राणे आहेत, इतर नेते सगळे आलेले आहेत आणि थोड्याच वेळात अधिकृत घोषणा करायला तो कार्यक्रम जो आहे तो अधिकृत सुरुवात होईल त्याची. एक आहे नानोडीकर मॅम, या सगळ्यामध्ये भाजपमध्ये हा जो खांदे पालट होतोय त्या खांदे पालटानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या कशा पद्धतीने एक्सपेक्ट करते? म्हणजे रवींद्र चव्हाण यांचा आपण मुंबईपुरता आता बोलूया, मुंबईचा वेगळा अध्यक्ष सुद्धा आता निवडला जाणार आहे. कोणाकोणाची नावं समोर येत आहेत ती आपल्या समोर आहेतच. आशिष चव्हाण, आशिष शेलार पुन्हा एकदा तिथे येणार का, दोन पदं त्यांना मिळणार का वगैरे ह्या चर्चा वेगळ्या. पण मुंबईचा वेगळा अध्यक्ष असताना रवींद्र चव्हाण यांचा से तिथं किती स्कोप असेल त्यांना आणि किती महत्वाचा असेल?
भारतीय जनता पक्षाच्या रचनेत मुंबई प्रदेशाध्यक्ष हा कायमच प्रदेशाध्यक्षाच्या आदेशानुसार काम करतो. या शिस्तीला किंवा या सेट नॉर्म्सला धक्का लावायचा प्रयत्न भाजपमध्ये आजपर्यंत झाला नाही. कुरबुरी सुरू असतात, तर राजकारणातल्या प्रत्येकाच्या सुरू असतात.
हम्म
भारतीय जनता पक्षाला अंतर्गत भांडणं सावरणं हा खूप मोठा चॅलेंज राहणार आहे.
हम्म
पण त्याच वेळेला रवी चव्हाणांना त्यांच्या या परिसरामध्ये स्वतःचे पाय रोवून भारतीय जनता पक्षाला मोठी शक्ती प्रदान करावी लागेल.
हम्म.
हिंदी सक्तीच्या मोर्चाला जनतेचा प्रतिसाद मिळतोय, त्यासाठी काहीतरी करणं आवश्यक आहे.
हम्म.
उद्धव ठाकरे यांच्या काळातच तो निर्णय झाला असं भाजप जे म्हणतेय ती माहिती योग्य प्रकारे प्रकाशात आणायला हवी आहे. अशी छोटी मोठी आव्हानं नव्या अध्यक्षांसमोर नक्कीच आहे. ती ही आव्हानं पार पाडू शकतील यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ.
हम्म.
पण मुळात सत्तेत असलेल्या पक्षाला ज्याप्रमाणे यंत्रणा हाती असते त्यानुसार जिंकणं सोपं असतं, पण त्याच वेळेला सरकारबद्दलचा असंतोष देखील सरकारला फटका देणारा असू शकतो.
हम्म. हम्म.
या दोन्हीतला समन्वय साधत पक्षविस्ताराचं काम येत्या काही दिवसात रवींद्र चव्हाणांना करावं लागेल.
मगाशी आपला ओझरता उल्लेख येऊन गेला ते म्हणजे पक्षातलं इनकमिंग. पक्षामध्ये अनेक मोठे मातब्बर नेते, माजी नगरसेवक, माजी आमदार, माजी खासदार मोठ्या संख्येने येत आहेत. अगदी आज सुद्धा माजी आमदारांचा प्रवेश पक्षात झालेला आहे. अशा वेळेला पक्षांतर्गत डिझर्विंग नेते आणि पक्षात नव्याने आलेल्या नेत्यांच्या अपेक्षा ही तारेवरची कसरत असणार आहे. स्वतः रवींद्र चव्हाणांनी अनेक ठिकाणी पुढाकार घेऊन अनेक मोठ्या नेत्यांना पक्षात आणलेलं आहे. अशा वेळेला पक्षातले आणि बाहेरून पक्षात आलेले आणि पक्षाचे झालेले ही कसरत त्यांना कशी असणार आहे आणि ते कसं करतील?
एक तर प्रत्येक पक्षाला जिंकून येणं हे सर्वाधिक महत्त्वाचं असतं, त्यामुळे जिंकून येण्यासाठी जो कोण उपयोगाचा असेल तो आपला असं म्हणायची राजकारणात पद्धत आहे. त्यामुळे आज कुणाल पाटलांना भाजपच्या एका आमदारांनी हरवलं, जयश्री पाटलांना सुधीर गाडगीळांनी हरवलं, पण या दोघांनाही पक्षात स्थान का दिलं जात आहे?
हम्म.
तर पक्ष सर्वव्यापक व्हावा, सर्व प्रकारचे विरोधक आपल्या छत्रछायेखाली यावेत, म्हणजे विरोधाचा प्रश्नच उद्भवत नाही.
हम्म.
काही बड्यांबाबत ईडीचा वापर केला जातो, तर काही जे सभ्य साधे असतात त्यांना तुम्हाला निधी देऊ असं गाजर दाखवलं जातं. सत्ताधारी आमदाराला जास्त निधी मिळतो हे देखील सुस्पष्ट आहे. पण अशा गर्दीमध्ये स्वतःची वेगळी वाट चोखाळताना आपल्या नव्या अध्यक्षांना संयमाने वागावं लागेल, चुचकारायचं धोरण ठेवावं लागेल आणि प्रत्येक वेळेला अरेला कार्य असं करून चालणार नाही.
अगदी खूप खूप धन्यवाद तुम्ही हे सगळं विश्लेषण केलं त्याबद्दल. आणि थोड्याच वेळात हा प्रदेशाध्यक्ष पदाच्या नियुक्ती संदर्भातला कार्यक्रम भाजपचा सुरू होणार आहे. लक्ष.